आणि त्या बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये टोळक्याकडून बेकरीची तोडफोड करण्यात आली आहे. भर दिवसा ही तोडफोड करण्यात आली. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. 2 संशयित आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेत. नाशिकमधली घटना समोर येते. भर दिवसा एका बेकरीची तोडफोड करण्यात आली आहे. मात्र या पाठीमागचं कारण काय आहे ते स्पष्टपणे कळू शकलं नाही. 2 संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून इतर माहिती मिळवण्याचा पोलीस प्रयत्न करतायत. नाशिकमधली ही घटना आहे. भर दिवसा ही तोडफोड करण्यात आल्यामुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलं आहे. नाशिकमधली ही घटना आपल्या समोर आहे. 2 संशयित आरोपी पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये ताब्यात घेतले. त्यांच्याकडून इतर काही माहिती मिळते का या संदर्भातला तपास सुरू आहे. नेमकं या घटनेच्या पाठीमागचं कारण काय, भर दिवसा या तरुण टोळक्यानं अशा पद्धतीची तोडफोड करण्यापाठीमागं नेमकं काय कारण होतं त्याचा शोध पोलीस घेत आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. किरण, एकूणच तोडफोडीची ही बातमी आपण पाहतो आहोत, काय अधिक माहिती आहे आपल्याकडे?
अतिशय धक्कादायक ही बातमी म्हणावी लागेल, कारण दिवसा ढवळ्या एका बेकरीमध्ये जाऊन अशा पद्धतीनं या दोन ज्या तरुणांनी ही तोडफोड केलेली आहे, जे हत्यार हातामध्ये घेऊन ही संपूर्णपणे तोडफोड केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
जी
नेमकं हे बेकरीमध्ये जाऊन तोडफोड का केली त्याच्या संदर्भात मात्र कारण अद्याप कळू शकलेलं नाहीये.
जी
पण दिवसा ही घटना घडल्याने परिसरामध्ये एक भीतीचं वातावरण हे निर्माण झालेलं आहे आणि नाशिकच्या उपनगर पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या संदर्भात तक्रार दाखल केल्यानंतर तोडफोड करणारे या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. अधिक चौकशी जी आहे ते नाशिक पोलीस करताना बघायला मिळते.
जी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.